काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, एका हाताने केले दुसऱ्याने भरले, एका हाताने केले दुसऱ्याने भरले. देह मृत्युमुखी सदैव हा राहिला. देह मृत्युमुखी सदैव हा राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? जोवर जीवन तोवर वेडी सारी माया, जोवर जीवन तोवरी वेडी सारी माया. आत्मा निघून गेल्यावर बुडाली ही दुनिया, आत्मा निघून गेल्यावर बुडाली ही दुनिया. भार दुःखाचा सदैव हा वाहिला, भार दुःखाचा सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? बायका मुले जीवलगाने आक्रोश केला, बायका मुले जीवलगाने आक्रोश केला. घडीचा तमाशा नंतर विसर हा पडला, घडीचा तमाशा नंतर विसर हा पडला. सारा खजिना हा जाग्यावरी राहिला, सारा खजिना हा जाग्यावरी राहिला.
सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला?